Hi friends, I'm Durva and welcome back to Durva's Activity. आज माझे सगळे मित्र इथे जमलेले आहेत आणि आज आम्ही काही ना काही शाळेसारखेच activities करून दाखवणार आहोत. तर चला सुरू करूया. तुम्ही पण आमच्यासोबत अशीच खेळा. आता मी चेतू काय करते हे तुम्हाला सांगणार आहे. काय ग करते चेतू, करून दाखव तू काय करते.
आरती. उभं राहून बोल.
बोल, घाबरायचं नाही, बोल.
सुख सुख अरता दुःख अरता वरता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम रूपा कृपा सर्वांगी सुंदर ओझी फुलाची, गळती गळती मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. आता मी तुम्हाला दाखवते माझी मनू काय बोलते. काय ग मनू, काय बोलते दाखव.
हाय फ्रेंड्स, आता मी बोलणार आहे शुभं करोती. शुभं करोती कल्याणम आरोग्यम संपदा शत्रुबुद्धी निम्यासाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंदळ मोठी हार, दिव्याला पावन नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजळ पडला तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देवांच्या चरणापाशी. गळ्यातील पिढा बाहेरू दर्शनाला विछंद विछंद करू, मोर्या मोर्या विबाळताने तुझी सेवा कुकुनताने, अन्यान माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाल कोट्यान कोटी, गणपती बाप्पा मोर्या, पुढच्या वर्षी लवकर या. बाय.
आता आराध्या आपल्याला काहीतरी करून दाखव.
सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल कसा घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा तडतडला, ढगांचा ढोल कसा घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा तडतडला, ढगांचा ढोल घुमू लागला.
बिजलीच्या तशा तशा कडकड आला,
बिजलीचा ताशा कसा कडकडाला. चल सर माझा.
आता मी तुम्हाला काहीतरी बोलून दाखवते.
चिवचिव चिमणे, अगे ए चिमणे, काय चिमण्या, हा बघ आणलाय मोत्याचा दाणा. बघू बघू बघू. आहा, छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे, ठेवायचा कुठे? त्यात काय मोठे, बांधूया घाटे. हा, झाडाच्या फांदीवर बांधूया छोटे घर. चला चला लवकर काम करू पटकन.
मी आणते.
मी आणते, मी आणते, मी आणते कापूस, मी आणतो काड्या, मी आणते गवत, मी आणतो दोरा. आतमध्ये छानदार कापूस माऊ, कडेने गवत पसरून देऊ. गवताच्या कडेला काड्या ठेवू, सगळी करून दोऱ्याने बांधू. आतमध्ये छानदार पिल्लांना ठेवू, आतमध्ये छानदार पिल्लांना ठेवू. पिल्लं काय करतील? जराशी खेळतील, दाणा खातील, पाणी पितील. गवताच्या कुशीत, कापसाच्या उशीत, चिमुकली पिल्लं ही राहतील खुशीत, चिमुकली पिल्लं ही राहतील खुशीत. Bye bye. आता मी तुम्हाला मस्त मस्त मजेदार acting करून दाखवणार आहे. पहिलं कोण येणार आहे? मी. हा, जा रे जा.
मी आता माझ्या मम्मीची acting करून दाखवणार आहे. आराध्या, शाळेत जाती का? येऊ का बाहेर? डबा भर लवकर, पाण्याची बॉटल भर, शाळेचा टाइम झालाय, लवकर जा बाहेर, लवकर पप्पांना सांग सोडायला जा. हाय.
आता कोण करणार?
मनू.
उठ का?
पटकन उठ. आता मी माझ्या रायबाची acting करून दाखवणार आहे. रायबा कसं करतो? तत्ताला तत्ता. हा.
आता कोण येणार?
चैतू. काय बोलू?
काय बोलू? शिवाजी राजाची acting करायची वेळ
शिवाजी महाराज.
हां, कर.
छत्रपती की शिवाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की जय,
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती की शिवाजी महाराज की जय.
बाय बाय फ्रेंड्स, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
Bye bye. चला, शाळा सुटली, शाळा सुटली, शाळा सुटली,
पाटी सुटली, शाळा सुटली, पाटी सुटली, शाळा सुटली, पाटी सुटली, शाळा सुटली, पाटी सुटली.